सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4650 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक 94 क्विंटलची, कमीत कमी दर 4650 रुपये, जास्तीत जास्त दर 4675 रुपये, तर सर्वसाधारण दर 4650 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये, जास्तीत जास्त दर 4690 रुपये, तर सर्वसाधारण दर 4565 रुपये. पुढची बाजार समिती आहे लोहा. आवक 52 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4741 रुपये, तर सर्वसाधारण दर 4651 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.